नवीन चष्म्याचा विचार करताय, नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी 29% सवलत, पोलराइज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
विश्वयोग दर्शन केंद्र व इंजिनियर्स अँड आर्किटेक्ट असोसिएशन सांगली यांच्या संयुक्त विद्यमाने स्व.विष्णू आण्णा पाटील यांच्या 25व्या स्मृतिदिनानिमित्त योगरत्न, योग जीवन गौरव व योगभूषण पुरस्कार वितरण समारंभ संपन्न. कार्यक्रमात योग जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर श्रीराम हरी आगाशे ठाणे आणि डॉक्टर ओमानंद गुरुजी इंदोर यांना, तर योगरत्न पुरस्कार डॉक्टर शरदचंद्र भालेकर कराड, योग संघटक कराड पुरस्कार श्री यशवंत रामकृष्ण चितळे जबलपूर, योग मार्गदर्शक संस्था पुरस्कार डॉक्टर अजित ओक ठाणे, उत्कृष्ट योग शिक्षक पुरस्कार सुवर्णा नेवाळकर, तसेच उत्कृष्ट योगपटू पुरस्कार हे श्री अंबाबाई तालीम मिरजेचे श्री शैलेश शंकर कदम यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी अतिथी मान्यवर माननीय डॉक्टर सौ रेश्मा रानडे यांच्या शुभ हस्ते आणि माननीय आर्किटेक्ट प्रमोद परीख यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात संपन्न झाला. यामध्ये जागृती अळतेकर आणि प्राप्ती देशमुख यांनी डेमो सेशन करून दाखवलं. यावेळी श्रीमती जयश्री मदन पाटील, केदार टाकवेकर, बाळकृष्ण चिटणीस, प्रमोद पाटील, विक्रम पाटील, महेश पाटील हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. Engineers and architects association, Ramesh Mirje memorial hall, Sangli या ठिकाणी रविवार दुपारी 4 वाजता कार्यक्रम संपन्न झाला.
गेली 30 वर्ष एखादा विद्यार्थी एखाद्या गुरुबरोबर असतो, या विश्वयोगदर्शन केंद्रामध्ये हा एकमेव असा आहे की वयाच्या 8व्या वर्षापासून आज माझ्याबरोबर आहे. सतु दीर्घकाल नैरंतर्य सत्कार सेवितो दृढभूमी, हे एक. आणि दुसरं आपल्या गुरुच्या प्रति निष्ठा ठेवणारा एक आमचा संस्थेचा ट्रस्टी आणि योगपटू शैलेश कदम. रावणासन, नटराजासन.
योगाच्या अभ्यासातून शरीर लवचिक ठेवणं, शरीराची कार्यक्षमता, स्नायू, पाठीच्या मणक्याची स्थिती उत्तम ठेवणं, रोज जर आसनाचा अभ्यास करत असेल तर होऊ शकतं. डिंबासन. अनेक आसना front bending, back bending, twisting आणि बॅलन्सिंगमध्ये अतिशय कौशल्यपूर्ण सादर करणारा हा शैलेश कदम आंतरराष्ट्रीय योगपटू आहे. आयुष डिपार्टमेंटचा हा एक परीक्षक आहे. रिलॅक्स. वीरभद्रासन. हठयोगामध्ये पहिलंच सांगितलेलं आहे की आसनाचा पहिल्यांदा अभ्यास करा. हठस्य प्रथमांगत्वात आसनम पूर्वमुच्यते कुर्यात आसनम स्थैर्यम आरोग्यम चांगलाघवम. रिलॅक्स. समकोनासन. लोक.